स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं भव्य दिव्य असं सातवाड सातेवाडीकरांचं एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित राहणार आहेत मित्रांनो. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या सातेवाडी मैदानामध्ये काही टॉपचे आणि नामांकित नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्या लाडक्या बारा हिंदकेसरी बकासूरबद्दलची पण एक अपडेट देणार आहे मित्रांनो. चला तर पाहूया. तर मित्रांनो, उद्याच्या सातेवाडी मैदानामध्ये आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये अमित शेठ बाडळे यांचा चिमण्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे आणि गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो, या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला चिमण्या पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि राजा आपल्याला घरचा साज पाळताना पाहायला मिळणार आहे. आणि तो घरचा साज म्हणजे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमध्ये एक चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये एक चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर वेगाचा शेवट सर्जा देखील पळताना पाहायला मिळणार आहे. आणि वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली म्हणजे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आणि गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये अशा तीन चिठ्ठ्या निघालेल्या मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, सुंदर उर्फ बॉसच्या नावाने देखील चिठ्ठी आहे आणि सुंदर उर्फ बॉस आपल्याला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला सुंदर उर्फ बॉस पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर लखन लखन मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला लखन पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या मैद उद्याच्या मैदानामध्ये पिस्टन बावीस अकरा आपल्याला गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला पिस्टन बावीस अकरा पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर घरणीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये घरणीकरांचा राजा पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये सुंदर उर्फ कॉकटेल पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर रॉकेट सर्जा मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये घोटकरांचा सर्जा पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर वाटेगावकरांचा बादल वाटेगावकरांचा बादल मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला वाटेगावकरांचा वा बादल पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, घरणिकरांचा राजा घरणिकरांचा राजा देखील आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. आणि घरणिकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये घरणिकरांचा राजा पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर उद्याच्या सातेवाडी मैदानामध्ये आपल्याला कारोंड एक्सप्रेस चिक्या देखील पळताना पाहायला मिळणार आहे. आणि चिक्या गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला चिक्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो.
त्याचबरोबर शाकीरभाई यांची नवीन विक्री म्हणजे राजा. राजा आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर गट क्रमांक एक्कावन्नमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला राजा आपल्याला पळताना पाहायला मिळेल, गट क्रमांक एक्कावन्नमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या बाराम हिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो, या टोटल सातेवाडी मैदानाच्या गटामध्ये एकही चिठ्ठी बकासूरच्या नावानं निघालेली नाही. तर मित्रांनो, उद्या नक्कीच अखंड महाराष्ट्राला प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे की बकासूर उद्या पाळणार का नाही. तर मित्रांनो, चिठ्ठी न निघाल्यामुळे कदाचित उद्या बकासूर आपल्याला या मैदानापासून वंचित पाहायला मिळेल. नक्कीच बकासूरची पुढील अपडेट आली की नक्कीच तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि बकासूर जर शंभर टक्के पळाला तर बकासूरला उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.